नमस्कार मित्रांनो, emotional freedom technique सगळ्यात महत्वाचं एक वाक्य आहे. ते वाक्य म्हणजे असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. हे वाक्य बोलणं अतिशय महत्वाचं आहे आणि मुळात हे वाक्याचा गर्भित अर्थ अनेकांना समजलेला नाहीये आणि ती लोक टॅपिंग टॅपिंग करतात आणि रिझल्ट येत नाहीत म्हणतात. अशी अनेक लोकांची समस्या आहे. किंवा रिझल्ट जरी आले तरी महत्वाच्या गोष्टींमध्ये त्यांना ह्याचा वापर का करता येत नाही, त्याचं एक महत्वाचं कारण आज समजून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मी Bhujangrao Shelake तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. E F T बद्दल अतिशय सखोलात आपण माहिती देत असतोय, जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ह्या अतिशय प्रभावी टेक्निकचा खूप प्रभावीपणे आपल्याला वापर करता येईल. ठीक आहे. सो आजचा आपला विषय आहे तो म्हणजे सातत्यानं आपण जे बोलतो E F T करत असताना की असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. हा जो विचार आहे हा डीप लेवलवरती आपल्याला समजून घ्यायचा आहे. मग हे करत असताना एक विचार असा असतो आपल्या मनामध्ये, कन्सिस्टंटली असतो की आपल्याला तो आतून डॉमिनेट होत असतो, आतून आपल्याला त्याच्या त्या विचाराच्या अनुषंगाने आपण कृती करणं अपेक्षित असतं. भरपूर काय काय विचार सुचलेले असतात, क्रिएटिव्हली असतात, पण लोक मात्र त्या म्हणजे अनेक जण असे आहेत की त्या विचारावरती विश्वास ठेवत नाहीत. म्हणजे जो आपल्याला विचार सुचलेला आहे ना, त्या सुचलेल्या विचारांवरती विश्वास ठेवत नाहीत आणि विश्वास जेवढा असायला पाहिजे कृती करताना पण, त्या विचाराच्या अनुषंगाने कृती करताना पण जो विश्वास असायला पाहिजे तो विश्वास ठेवत नाहीयेत. आणि मात्र अपेक्षा असते की आपलं भरभराटी व्हावी आणि आपल्यामध्ये मोठा बदल घडावा, सगळे जुने ब्लॉक्स आहेत ते रिलीज करावे अशी अपेक्षा असते. हे कुठेतरी ना कॉन्ट्रडिक्टरी आहे. आता इथं एक महत्वाची सूचना अशी आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला विचार सुचलेला आहे आणि त्याप्रमाणे आपण कृती करायची या टॉपिकवरती बोलतोय ना, तर इथं कॉमन सेन्स अर्थातच महत्वाचा आहे. असं नाहीये की काहीतरी आपल्याला दुष्ट काहीतरी सुचलंय आणि त्याप्रमाणे आपण कृती केलीच पाहिजे वगैरे, असं काही नाहीये. थोडंसं I hope तुम्ही टॅपिंग समजून घेता, याचा अर्थ सिरियस ऑडियन्स आहे माझ्यासमोर आणि ह्या सिरियस टॉपिकवरती बोलतोय, कॉमन सेन्सचा भाग आहे. ठीक आहे, थोडंसं वळूया आता आपल्या टॉपिककडं. आपला टॉपिक असा आहे की जर आपल्याला एखादा विचार सुचला असेल तर त्याप्रमाणे कृती केली पाहिजे. मग कृती न करण्यासाठी काय काय कारणं आहेत? तर लोक काय म्हणतील हा एक प्रॉमिनंट विचार राहतो. बर, मला जमेल का नाही हा एक प्रॉमिनंट विचार राहतो. बर, मी व्यक्त होऊन म्हणजेच मला सुचलेल्या विचारानुसार मी कृती केली तर असा काय फरक पडणार आहे, असे विचित्र डोक्यात विचार येतात.
पण मला सांगा मित्रांनो, ज्या अर्थी जर आपण म्हणत असू की मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, असं ज्या अर्थी म्हणतोय त्याचा दुसरा अर्थ असा पण होतो की मला जर एखादा विचार सुचला असेल, मला जर एखादी कृती करावीशी वाटली असेल, मग माझ्या करिअरमध्ये वेगळी पायवाट का असेना, मग मला नवीन एखादा सुचलेला विचार तो कृतीत का आणणं का असेना, मला एखाद्या नात्यामध्ये जर मला एखादा विचार व्यक्त करायचा आहे, मला तो सहन होत नाही, विचार व्यक्त करू का नको असं जर मला वाटत असेल तर तो विचार तिथं व्यक्त केला पाहिजे. आपण व्यक्तच करतोय, उठून काय मारामारी नाही करत. मग जर व्यक्त होण्याबद्दलच जर आपण आपल्याला रिस्पेक्ट देत नाही व्यक्त होण्यासाठी, तर ह्या टॅपिंगचा वरवरचाच फायदा होतोय असं मला म्हणावं लागेल. मुळापर्यंत जर फायदा करायचा असेल तर हा जो विचार व्यक्त होतोय त्या व्यक्त झालेल्या म्हणजे सुचलेल्या विचारावरती विश्वास पण तेवढाच पाहिजे. म्हणजे आपण व्यक्त होऊ आणि व्यक्त झालं तर चांगले रिझल्ट्स येतील. तुमचे अनेक लेवलवरती तुम्ही एफर्टलेस व्हाल, सहज व्हाल. हा माझा अनुभव आहे आणि तुम्हालाही तसाच रिझल्ट यावा अशी अपेक्षा आहे. याबद्दल तुमची काय मतं असतील तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. आता आपण काय करायचं आहे, टॅपिंग करायचं आहे. तुम्हाला सपोर्ट करतोय मी एका टॅपिंग स्क्रिप्टच्या माध्यमातून आपण टॅपिंग करतोय की आपल्याला इतरांच्या मतांचा प्रभाव आपल्यावरती पडू द्यायचा नाहीये. ठीक आहे. सो अगेन मी सूचना देतोय, माझ्यासोबत टॅपिंग करायचं आहे. हेडफोन वापरून तुम्ही आयसोलेट राहून जर टॅपिंग केलं तर अधिक चांगला रिझल्ट येईल. ठीक आहे, चला तर मग येस, सुरुवातीला करेक्ट पॉईंट पासून. मी आजपर्यंत अनेक वेळा माझ्यापेक्षा दुसऱ्यांच्या मताला महत्त्व दिले. मी माझ्यावरच अन्याय केला. माझे म्हणणे बरोबर असले तरी सुद्धा मी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो, स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. माझे म्हणणे मी बऱ्याच वेळा ठामपणे मांडू न शकल्यामुळे त्याचे दुःख मनामध्ये आहे. असे दुःखाचे कितीतरी प्रसंग आहेत, ते आठवायला आता सुद्धा नको वाटते. असे असले तरी मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. असे कितीतरी प्रसंग घडून गेले, त्या प्रत्येक वेळी मी माझ्या मताप्रमाणे वागलो असतो तर आजची माझी परिस्थिती खूप चांगली असती, असे खूप वेळा वाटते. असे असले तरी मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मी इतरांनी दिलेल्या मतांचा किंवा त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियांचा मी खूपच विचार करतोय.
प्रमाणापेक्षा जास्त. मला माझ्यावर केलेली थोडीशी टीका देखील सहन होत नाही. यामुळे मला खूप त्रास सहन करावा लागतोय. असे असले तरी मी माझ्यावरती प्रेम करतो, मी इतरांना माफ करतो आणि मी जसा आहे तसा स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. हा सगळा भावनिक गुंता आहे माझ्यामध्ये. लोक काय म्हणतील या विचाराने मी माझी मतं मांडत नाही. जर मी माझे खरे मत व्यक्त केले तर त्याचे परिणाम मला भोगावे लागतील, म्हणून मी माझी मतेच व्यक्त करत नाही. त्यामुळे दुसऱ्यांच्या मतांवर माझा निर्णय अवलंबून असतात. दुसऱ्यांच्या मताप्रमाणे मी माझा निर्णय घेतला आणि तो जर चुकला तर त्याचा मला खूप पश्चाताप होतो. त्यावेळी असे खूप वाटते की माझे स्वतःचेच जर ऐकले असते तर खूप बरे झाले असते. मी माझ्या मतांवर विश्वास ठेवतो आहे. मला माहित आहे की मी योग्य निर्णय घेत आहे. निर्णय न घेण्याची भीती मी आता सोडून देत आहे. निर्णय घेण्यासाठी माझे दुसऱ्यावर अवलंबून असणे मी सोडून देत आहे. मला माहित आहे की माझे निर्णय योग्य असतात. मला माहित आहे माझे निर्णय योग्य असतात. दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. सो ही एक जनरल टॅपिंग स्क्रिप्ट आहे. या रिलेटेड तुमचे कुठलेही विचार जर पॉपअप होत असतील तर इमिडिएटली नोट डाऊन करा. Consider this as an opportunity. ती एक संधी म्हणून पहा. जे विचार सुचतात ना त्याच्यावरती नक्की टॅपिंग करा. ठीक आहे. सो हे टॅपिंग केल्यानंतर तुमचा काय अनुभव येतो नक्की शेअर करा कमेंटमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की इतरांना शेअर करा. टॅपिंगसाठी, तुमच्या प्रगतीसाठी अनेक अशा महत्त्वपूर्ण कन्सेप्ट या चॅनलवरती मी शेअर करत राहीन. चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.